आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी बारामतीमधून आहे. Malegaon Sakhar Karkhana निवडणूक मतमोजणी या संदर्भातली ही अपडेट आहे. अजित पवार गटाच्या पॅनलची विजय आघाडी ही सध्या कायम आहे. SC ST प्रवर्गामध्ये अजित पवार गटाला 3440 मतं पडली आहेत. SC ST प्रवर्गामध्ये तावरे गटाला 3094 मतं पडलेली आहेत. अजित पवार गटाचे रतनकुमार भोसले हे 376 मतांनी सध्या आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सकाळपासून ही मतमोजणी सुरू झालेली आहे. 9 वाजता मतमोजणीला सुरुवात झाली आणि सध्याचं जे चित्र आपण पाहतोय त्यानुसार अजित पवार गट हा सध्या आघाडीवर आहे. देविदास राखुंडे आपल्या सोबत आहेत. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून त्यांच्याकडनं घेऊया. देविदास, सध्याचं नेमकं काय चित्र आहे, कोण उमेदवार सध्या पुढे आहे?
ऋतुजा, सकाळी 9 वाजल्यापासून ही मतमोजणी जी आहे ती बारामती शहरातील प्रशासकीय भवन या ठिकाणच्या अभियांत्रिकी विभागामध्ये सुरू आहे. आता जवळपास 6 तास झाले. 6 तासामध्ये देखील एक दोन प्रवर्गच आपण म्हणू त्याची मोजणी अद्याप संपलेली नाही. इतर प्रवर्ग तर बाकी शिल्लकच आहे. त्यामुळं खूप बराचसा वेळ ही मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती चालणार आहे. अवर्ग प्रतिनिधी म्हणून अजित पवार यांनी ही निवडणूक लढवली होती आणि ते सकाळी 91 मतांनी विजयी झाले. त्यानंतर अजित पवार गटाची म्हणजे श्री निळकंठे
दिसते. सध्या आपल्या हातात जी माहिती आलेली आहे काही वेळापूर्वी, त्यानुसार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामधून अजित पवारांचं श्री निळकंठेश्वर पॅनल हे आघाडीवरती आहे. त्या ठिकाणी अजित पवार गटाचे रतन कुमार भोसले हे 376 मताधिक्याने पुढे आहेत. ही काही वेळापूर्वीची माहिती आपल्याकडे आलेली आहे. दुसरीकडे इतर मागास प्रवर्गामध्ये देखील श्री निळकंठेश्वर पॅनल म्हणजे अजित पवार गटाच्या पॅनलचं वर्चस्व आहे, आघाडी आहे. त्यामध्ये देखील जवळपास 262 मतांची आघाडी अजित पवार गटाचे नितीन शेंडे यांना मिळाल्याची माहिती काही वेळापूर्वी आपल्याकडे आलेली आहे. एकूणच आपण बघतोय की सकाळपासून बारामतीच्या या मतदान मोजणी केंद्रावरती ही प्रक्रिया जी आहे ती चालू आहे आणि याच्यामध्ये सध्या तरी जे प्रवर्गाची माहिती आपल्या पुढे येते त्यामध्ये अजित पवार गटाचं श्री निळकंठेश्वर पॅनल जे आहे ते आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता 6 तास ओलांडलेले आहेत, ही प्रक्रिया अद्याप ही तशीच आहे. मतमोजणी जी आहे ती चालूच आहे. यानंतर इतर गट जे आहेत ते मोजले जातील. एकंदरीत साधारणपणे संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत काहीसं चित्र जे आहे या निवडणुकीचं आपल्याला स्पष्ट होईल. मात्र रात्री उशिरापर्यंत ही मतमोजणी जाऊ शकते. ऋतुजा,
अगदी आणखी एक महत्वाचं देविदास, 2 फेऱ्यांमध्ये सध्या ही प्रक्रिया पार पडते आहे. इतर कोणते असे प्रवर्ग आहेत ते अजूनही शिल्लक आहेत आणि त्याला नेमका किती कालावधी लागू शकतोय?
साधारण खुले गट आज आणखी आहेत. अवर्ग जो मतदारसंघ आपण म्हणतो, जे आरक्षित मतदारसंघ असतात त्याचीच मोजणी आता सुरू आहे. त्यानंतर जे खुले मतदार आहेत ते जवळपास 6 गट आहेत आणि मग त्याचं जर मतदान काढलं तर प्रत्येक गटांमध्ये खूप मोठं मतदान आहे. जवळपास 66 बूथवरती म्हणजे मतदान केंद्रावरती निवडणूक झालेली होती. त्यामुळं खूप सारी मतं जी आहेत ती मोजायची आहेत. 17,000पेक्षा अधिकचं मतदान या निवडणुकीमध्ये वोटिंग झालेलं होतं, म्हणजे 88% मतदान झालेलं होतं. जे गट आपण म्हणतो, माळेगाव गट असेल, बारामती गट असेल, हे गट जे आहेत प्रमुख मोठे मोठे गट, निरामागस गट असेल, हे गट अद्याप मोजणं बाकी आहे. फक्त आता सध्या जी मोजणी चालू आहे ती फक्त आरक्षित मतदारसंघ जे असतात प्रवर्गाचे तेच मतदारसंघ अद्याप चालू आहे. त्यामुळे इतर खुले प्रवर्ग जे आहेत ते मोजणं बाकी आहे. त्यामुळे ही मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती रात्री उशिरापर्यंत चालू शकते.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.